पूज्य भदंत आर धम्मदीप महाथेरो यांची डॉक्टर बाबासाहेब जन्मभूमी महू मध्य प्रदेश स्मारकच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार. दिनांक सोळा सप्टेंबर सोमवारी दुपारी चार वाजता हिंगोली शहरातील शासकीय विश्रामगृह येथे भदंत आर धम्मदीप महाथेरो यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल सोसायटी एकोणतीसशे सतरा भीम जन्मभूमी महू मध्य प्रदेशच्या अध्यक्षपदावर बिनविरोध सर्वानुमते निवड करण्यात आली. त्यानिमित्ताने सामाजिक कार्यकर्ते माजी नगरसेवक मिलिंद उबाळे यांनी त्यांचा सत्कार समारंभ शासकीय विश्रामगृह येथे आयोजित केला असता या कार्यक्रमास भंते मोगल्यान, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार, जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष दिलीपराव चव्हाण, माजी नगराध्यक्ष जगजीत रान जगजीतराज खुराणा, नगरसेवक अनिल नैनवानी, माजी नगरसेवक मिलिंद उबाळे, सेवानिवृत्त उपप्राचार्य विक्रम जावळे, दिलीप भिसे, सुमित चौधरी, भीमशक्तीचे युवक जिल्हाध्यक्ष विशाल इंगोले, प्राध्यापक डॉक्टर किशोर इंगोले, ज्येष्ठ पत्रकार शांताबाई मोरे, वाय बी मुळे, रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष Kiran Ghongade, Ashok Ingole, advocate Ravan Dhabe, doctor Sachin Tapre, T M Poghe, advocate Abhijit Khandare, Rahul Pundage, Vicky Bhalerao, सौ तारा खंदारे, सुधाकर वाढवे, प्राध्यापक U H Balkhande, Ramdas Sonawane, advocate Deepak Dhande, Arun Dipke, Pritam Sarkate, Nitin Khillare, Chetan Ubade, ग्रामपंचायत सदस्य सिद्धार्थ गरपाड, सुरेश गायकवाड, उज्ज्वल पाईकराव, गौतम गायकवाड, महेंद्र जावळे, नागेश टापरे आदी मान्यवर उपस्थित होते. भदंत आर धम्मदीप यांनी पाली बुद्धजम व मानसशास्त्र या विषयात एम ए पदवी प्राप्त केली. ते महाबोधी बहुउद्देशीय संस्था वटफळ यवतमाळचे सचिव, अखिल भारतीय भिक्खू संघ बुद्धगयाचे सदस्य असून ते उत्कृष्ट वक्ते व प्रवचनकार आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक इंगोले यांनी तर आभार प्रदर्शन आयोजक मिलिंद उबाळे यांनी मानले. बेधडक चोवीस तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मभूमी महू, मध्य प्रदेश या ठिकाणी माझी सव्वीस ऑगस्ट रोजी बिनविरोध निवड अध्यक्षपदी करण्यात आली. याचं महत्त्वाचं कारण की ज्या भंतेजीने एकोणीसशे बहात्तरला ही संस्था स्थापन केली, त्या बायलॉजमध्ये त्यांनी प्रामुख्याने नमूद केलं की या संस्थेचा अध्यक्ष कायमस्वरूपी हे भंतेजीच राहतील आणि त्यांच्यामुळे पहिले अध्यक्ष भंते धर्मसिंह होते, त्यानंतर दुसरे अध्यक्ष दोन हजार अठरापर्यंत होते. दोन हजार अठराला माझे गुरु स्मृतिशेष प्राध्यापक सुमित बोधी महाथेरो हे झाले आणि त्यांचं अकरा जुलै दोन हजार चोवीसला निधन झालं. त्यानंतर ते जी रिकामी जागा झाली होती, तर मी अगोदरच त्या संस्थेचा सदस्य होतो, त्याच्यामुळे इतर दुसरे कोणी भंतेजी सदस्य नव्हते आणि संस्थेच्या बॉयलजनुसार भंतेजीच हे संस्थेचे अध्यक्ष असायला पाहिजे, त्याच्यामुळे माझी बिनविरोध अध्यक्षपदी निवड करण्यात आली.
जेव्हा पहिले भंतेजी होते धर्मशीलजी, त्यांनी स्वतःचा काही पैसा लावून, समाजाचा पैसा लावून बाबासाहेबांचा जन्म ज्या ठिकाणी झाला तो मिलिटरी कॅम्प त्या ठिकाणी पहिल्यांदा त्यांनी शोधला आणि त्याच्यामध्ये दहा बाय दहाची एक छोटीशी रूम की ज्याच्यामध्ये बाबासाहेबांच्या वडिलांच्या नावाची पाटी दिसली आणि ती पाटी शोधून त्यांनी त्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारपर्यंत ते पोहोचले. त्या काळचे जे काही कार्यशील असणारे जे काही उच्च पदावरती किंवा पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, त्या सर्व लोकांना भेटून ती जागा मिळवली आणि त्या ठिकाणी खूप सुंदर असं सुंदर बाबासाहेब आंबेडकर स्मारक उभं केलं. परंतु त्या स्मारक जरी मध्य प्रदेशामध्ये असलं, बाबासाहेबांचं जन्मठिकाण जरी मध्य प्रदेशामध्ये असलं तरी महाराष्ट्रातील जनतेचा बाबासाहेब हे जीव की प्राण आहे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या संदर्भात जेवढी आस्था, आपुलकी, जिव्हाळा, करुणा, मैत्री हा भाव केवळ आणि केवळ महाराष्ट्रीयन उपासक आणि उपासिकांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून त्या स्मारकाला भेटी देण्यासाठी, जन्मस्थळीला भेटी देण्यासाठी महाराष्ट्रातून हजारो नव्हे ते लाखो बांधव त्या ठिकाणी जात असतात आणि त्या लोकांची राहण्याची व्यवस्था व्हावी याच्यासाठी माझ्या गुरुने प्रथमतः जागेसाठी प्रयत्न केले आणि त्या सरकारने साडेतीन एकर जागा मिलिटरी कॅम्पमधली दिली की ज्याची जवळजवळ किंमत आज एक शंभर करोड रुपये आहे. आणि ती जागा मिळाल्याच्या नंतर त्या जागेवरती आता महाराष्ट्रातून आणि इतर राज्यातून येणारे जे काही लोक आहेत तर त्यांची राहण्याची व्यवस्था फ्रीमध्ये, जेवण्याची व्यवस्था फ्रीमध्ये ही कशा पद्धतीने होईल हे मी माझ्या अध्यक्षपदाच्या कालावधीमध्ये पूर्णतः फ्री व्यवस्था करण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे.